मी मगाशी सुरुवातीला जो म्हणालो हा एक महत्त्वाचा ऐतिहासिक क्षण आहे. या ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत. आणि आदित्य, माननीय aaditya thackeray आणि अमित ठाकरे इकडे, त्यांनी कृ- कृपया मंचावरती यावं. आणि तेजस तेजस ठाकरे यांनी यावं. आदित्यजी आणि अमित अमितजी ठाकरे. आणि हो, संजय संजयजी राऊत इकडे उपस्थित आहेत, त्यांनी इथे यावं. मला वाटतं ह्यापेक्षा म्हणजे आपण.